पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर सात हजार एकशे पन्नास कोटीचा पीक विमा आता वाटप या जिल्ह्यात होणार आहेत. तर सर्वात जास्त पीक विमा या जिल्ह्यात आता मिळणार आहेत. तर तुमच्यासुद्धा बँक खात्यात लवकरच याचा जो काही टप्पा आहे ते उद्याला जमा होणार आहे. तर पीक विमा टप्प्याटप्प्याने कसा वाटप जे होणार आहे, त्याचप्रमाणे पिकाच्या वाढीनुसार किती पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा होईल, खरीप व रब्बी व अग्रिम पीक विमा, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर ज्या ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे व त्यांचा जो काही पीक विमा आहे ते काढलेला आहे, तर पेरणी न होणे पात्र अर्ज जे काही इथं छत्तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी पीक विमा मंजूर भरपाईची जे काही इथं झालेली आहे, तर त्यामध्ये चौदा कोटी रुपये खात्यात जवळपास सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर याबद्दल तुम्ही घरबसल्यासुद्धा चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम किती जमा झालेली आहे. त्यानंतर अग्रमिक भरपाई, तर पात्र जे काही अर्ज आहेत तर छप्पन लाख त्रेचाळीस हजार पीक विमा अर्ज इथं मंजूर झालेले आहेत. तर भरपाई जी आहे दोन हजार पाचशे अडुसष्ट कोटी खात्यामध्ये जे काही शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा होणार आहेत. त्यानंतर दोन हजार पाचशे चौपन्न कोटी आणखी मिळणार आहेत. तर चोवीस कोटी रुपये अधिकही जे काही शेतकऱ्यांची तर रखडलेले आहेत, तर बरेच शेतकऱ्यांना अधिकही पीक विम्याची भरपाई त्यांना मिळालेली नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या उर्वरित पीक विमा तर या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते सुद्धा व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कोणते जिल्हे आहेत ते पाहणार आहे. त्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतकऱ्यांची इथं अर्ज आलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवली होती, तर पात्र अर्ज जे काही एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार आलेले आहेत. त्यामधून मंजूर पीक विमा भरपाई जी आहे एक हजार चारशे सव्वीस कोटी खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या आता जमा होणार आहेत. तर त्यामध्ये एक हजार अडुसष्ट कोटी आणखी जे काही भरपाई आहे तीन तीनशे अठ्ठावन्न कोटीची भरपाई अधिकही शेतकरी त्यापासून वंचित आहे. तर त्याची भरपाईसुद्धा याची यादी जर या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हालासुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये सुद्धा अग्रमिक, त्यानंतर नैसर्गिक आपत्तीमुळे, त्यानंतर पीक विमा खरीप व रब्बी, तर याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यानंतर पीक विमा काढण्याच्या जे काही कालावधीमध्ये नुकसान भरपाई पात्र अर्ज जे काही आहे तर एक लाख बेचाळीस हजार, त्यानंतर मंजूर पीक विमा भरपाई एकशे सोळा कोटी खात्यामध्ये जमा, त्यानंतर सहासष्ट हजार कोटी आणखी मिळणार. तर सहासष्ट हजार कोटीची जे काही भरपाई आहे ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार आहे. तर जे काही खरीप पीक विमा मागच्या वेळेस जे काही दोन हजार तेवीसमध्ये जे काही बरेच शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे तरी त्यांना भरपाईची रक्कम इथं मिळालेली नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पन्नास हजार कोटीचा जे काही निधी आहे ती इथं मंजूर झालेला आहे. त्यानंतर पीक विमा भरपाई एकूण रक्कम जी आहे सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी खात्यामध्ये रक्कम, त्यानंतर तीन हजार नऊशे पासष्ट कोटी आणखी मिळणार आहे. त्यानंतर तीन हजार त्र्याऐंशी कोटी रुपये. तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम अधिकही जमा झालेली नाही व तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.
आता भरपाईची रक्कम जी आहे ती या जिल्ह्यात मिळणार आहे. तर त्यामध्ये यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, अकोला, अमरावती, नांदेड, परभणी, जालना, लातूर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर, बीड, सांगली, पुणे, नाशिक, नंदुरबार, कोल्हापूर, जळगाव, धुळे, नगर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, रायगड, त्यानंतर मुंबई शहर, मुंबई उपनगर. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीने क्रॉप इन्शुरन्स केलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांचे सुद्धा पीक विमा आता मंजूर मंजूर झालेले आहेत. तर तुमच्या ज्या शेतकऱ्यांचे बँक पासबुकमध्ये अडचणी येऊ लागल्या होत्या व त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून आता पीक विमा जमा होणार आहेत. जे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल, ज्यामध्ये पी एम किसान नमो शेतकरीचे हप्ते मिळत असेल तुम्हाला, त्यामध्येच तुमचासुद्धा पीक विमा आता तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये तिथं जमा होणार आहेत. त्याचप्रमाणे पीक विमा संदर्भात ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशनसुद्धा सुरू झालेले आहेत. त्यानंतर क्रॉप इन्शुरन्सचे ॲप्लिकेशनसुद्धा सुरू झालेले आहेत. तर तुम्ही ई पीक पाहणी करून लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून दोन हजार चोवीसची भरपाईची रक्कम ते तुम्हाला मिळेल. त्यानंतर क्रॉप इन्शुरन्स म्हणजे त्यामधून तुम्हाला पीक विम्याची जे काही भरपाई आहे शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर त्याचे जे काही नुकसान झालेले आहे तर तुम्हाला क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनद्वारे तुम्हाला तिथं तक्रार नोंदवायची आहे, तरच तुम्हाला भरपाईची रक्कम मिळणार आहे सर्वे झाल्यानंतर. तरीसुद्धा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की कोणत्या पिकासाठी तुमच्या बँक खात्यात भरपाईची रक्कम पीक विम्याची मिळाली की नाही ते सुद्धा चेक करू शकता. त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही खरेदीचे पैसे आहेत, जे काही दुष्काळीचे पैसे आहेत, के वाय सी केल्यानंतर तुमच्या बँक खात्यात जमा झालेला नसेल ते सुद्धा आता तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.